नमस्कार मंडळी, गरुडझेप कथाविश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. कथेचे नाव लोभ विनाश घडवून आणतो, भाग दोन. पुढे चालणाऱ्या उमेशला रमेशने हातातील मशालीने डोक्यावर जोरदार प्रहार केला. उमेश जाग्यावरच रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडला. आता पुढे बघू. त्या दिवशी त्याला झोपच येत नव्हती. सारखा उमेशचा विचार मनामध्ये सतावत होता. आज ही घटना घडून पाच सहा वर्षे उलटून गेली होती. रमेशचं लग्न झालं होतं. त्याला एक मुलगा होता. खूप सुख समृद्धी त्याच्या पायाशी नांदत होती, पण ती लोकांना दिसण्याकरताच होती. त्याची बायको खूप तापट स्वभावाची त्याला मिळाली होती. फक्त तिला पैसा प्रिय होता. प्रेम त्याच्या आयुष्यात कसलंच नव्हतं. तिला स्वतःची चंगळ करायलाच सवड असायची. ना मुलांकडे लक्ष ना नवऱ्याकडे. त्याला थोडासा कानोसा पण लागला होता. ती रोज कोणाला तरी भेटायला जायची, पण मुलाकडे बघून तो शांत होता. बायको निघून गेली तर मुलगा आईपासून पोरका होईल याची त्याला भीती वाटत. मुलगा लहान होता आणि खूप कमजोरही असायचा. सारखा आजारी पडायचा. आजारपणाचं नक्की कारण काय असेल? कारण घरात खायला सगळे पौष्टिक चांगले पदार्थ बनवले जायचे. त्याचा पैसा बायकोची उधळपट्टी व मुलाचा दवाखान्यात यातच संपत चालला होता. त्याने शहरातील नामांकित साधू महाराजांकडे जायचं ठरवलं. इतका पैसा असून सुद्धा त्याला कसलंच सुख नव्हतं. याचं कारण त्याला विचारायचं होतं. साधू महाराज त्यांच्या कुटीत तपस्या करत बसले होते. त्यांच्याकडे खूप लांबून लोक वेगवेगळ्या समस्या घेऊन येत. आज रमेश त्याची समस्या घेऊन गेला होता. रमेशने महाराज हाक मारत त्यांची तपस्या भंग केली. महाराजांनी डोळे उघडले. समोर रमेशला बघूनच ते चिडले. तू कशाला आलास रे पापी? तू तुझ्याच कर्माचं फळ भोगतोयस. तुझ्यासाठी मी काही करू शकत नाही. तुझा जो मुलगा आहे तो दुसरा तिसरा कोणी नसून तुझाच मित्र उमेशने जन्म घेतलाय. तोच तुझा विनाश करण्यासाठी आलाय. तूच त्याला लोभामुळे मारलंस ना, त्याचा खून केलास. तोही तुला सुखाने जगू देणार नाही. तुला यातून परमेश्वरही वाचवू शकणार नाही. लक्षात ठेव, संपत्ती कधीही लोभाने कमवू नये. लोभ, मत्सर, द्वेष याने कमवलेली संपत्ती विनाशच घडवून आणते. संसारिक सुखही मिळू देत नाही. यातून तुझी सुटका नाही. रमेश भरल्या डोळ्यांनी बाहेर पडला. आज अतिहव्यासाची शिक्षा एवढी मोठी मिळेल त्याला कधीच वाटलं नव्हतं. या कथेतून लोभ किती विनाशकारी आहे हे दाखवलं आहे. आयुष्यात सर्वांना फसवता येतं, पण कर्म करताना नीट विचार करून करा. कारण कर्म देव बघत असतो. कारण नियती जे पेरणार तेच देणार, तेही व्याजासकट. त्यामुळे कर्म करताना विचार करूनच करा. त्याचं फळ इथेच या जन्मातच फेडावं लागतं. त्याशिवाय देवही लवकर मरण देत नाही. त्यामुळे आहे त्यात समाधान मानून जगा आणि दुसऱ्यांनाही जगू द्या. कृपया कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Keep support, keep watching. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.